नमस्कार, मी Hanmant patil. आज बेंबळे ग्रामपंचायतीची ग्रामसभा होती आणि या ग्रामसभेमध्ये मी शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने एक अर्ज घेऊन गेलो होतो. गेल्या वर्षी आपल्याला संडास बाथरूम मंजूर झालेला आहे शाळेसाठी, तर ते दोन युनिट आहेत, एक मु मुलींचं आणि एक मुलांचं. ते काम व्हावं, शाळेला सुट्ट्या आहेत म्हणून मी त्या ठिकाणी अर्ज घेऊन गेलो आणि त्या अर्जावर विचार व्हावा असं मी त्या मीटिंगमध्ये विषय अर्जाद्वारे मांडला. त्याच्यावर चर्चा करत असताना विरोधी सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी यांच्याकडे चर्चा झाली असता त्यामध्ये काम करण्यासाठी अडचणी आहेत किंवा त्याला म्हणजे या सदस्यांचा पाठिंबा नाही असं दर्शवत आहे. ते त्याचं कारण विचारलं असता ग्रामविकास अधिकारी म्हणतात की एकच काम आहे, एक एक काम नसून ते अनेक कामाची एक मंजुरी आहे. आणि मला तर सांगतात ते एक काम आपण सुद्धा करू शकतोय, ते सु सिंगल कामसुद्धा करू शकतोय. खरं पाहिलं तर बेंबळे शाळेमध्ये अनेक असुविधा आहेत. व्यवस्थापन समितीचं ते काम आहे की त्या सुविधा त्या त्या ठिकाणी पुरवल्या पाहिजेत, म्हणून आम्ही पाठपुरावा करतोय. ग्रामपंचायतीमध्ये पुरेसं पाठबळ नसल्यामुळे सरपंच अल्पमत अल्पमतात आहे. त्या प्रक्रियेमध्ये आम्ही सुद्धा सहभागी होतो पाठीमागं. काय ठरलेल्या गोष्टी आहेत त्या झाल्या नसल्यामुळे काही सदस्यांनी त्यांना ठरावायला विरोध होतोय. काही अंशी ते पण खरं आहे, ठरलेल्या गोष्टी ते व्हायला पाहिजेत आणि ते सरपंचाला समजायला सुद्धा पाहिजे. परंतु मला एक दुसरी गोष्ट अशी वाटते की कामं झाली पाहिजेत, ते कुणी करावी काय करावी हे ठरलं पाहिजे ग्रामपंचायतमध्ये आणि तशा उद्देशाने ते कामं झाली पाहिजेत. एकतर चार वर्षामध्ये कामाचा व्याप बघता निष्क्रिय काम असल्यासारखं आपल्याला दिसतंय. आता आहे राहिलेला काळ आहे तो चांगल्या कामात गेला पाहिजे, कामं झाली पाहिजेत. निदान मूलभूत सेवा सुविधा देत असताना तरी ह्याचा विचार केला पाहिजे, परंतु असा विचार होताना दिसत नाही. शोकांतिक आहे आणि हे गावाला समजलं पाहिजे. आम्ही निवडणुका जिंकत असताना सांगत होतो लोकांना, आम्ही प्रोसिडिंग देऊ, आम्ही काम केलेल्याचा तुम्हाला वेळोवेळी माहिती देऊ. परंतु इलेक्शन झालं आणि पाडापाडीच्या राजकारणामध्ये आम्ही त्यातनं बाजूला राहिलो. असो तरीसुद्धा आम्ही यांच्यामध्ये सामील असताना काही सकारात्मक गोष्टीसाठी आम्ही ह्यांना सपोर्ट करतो, सरपंच असेल किंवा विरोधी गट असेल. एकदा राजकारण झाल्यानंतर परत त्या गोष्टी सतत मनात ठेवायच्या नसतात आणि आलेल्या लोकांकडून ते काम करून घेऊन गावाला सुविधा देण्याचं, सुव्यवस्था निर्माण करण्याचं काम प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी करावं ह्या भूमिकेत आपण असतो.
म्हणून माझे पाल्य शाळेत असल्यामुळे मी शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष झालो आणि त्या काळेकारात काही गोष्टी मंजूर केल्या आणि त्या मंजूर केल्या पण ते काम होईनात. दोन गोष्टी झाल्या त्याच्यात, स्मार्ट टी व्ही आणि शाळेमध्ये C C T V camera बसवणं. त्याच्यामध्ये स्टेजचं काम होतं ते काय ग्रामविकास अधिकाऱ्यांनी त्यांच्या स्वतःच्या खर्चातून बांधून दिलं, त्यांचं एक अभिनंदनच करावं लागेल. पण अनेक अशा गोष्टी आहेत की शिक्षक चांगल्या दर्जाचे मिळालेत, विद्यार्थी चांगले आहेत, गुणवत्ता चांगली आहे. मंथनसारख्या परिस्थितीत राज्यात दहाव्या क्रमांकापर्यंत दहाच्या आत आपले चार मुलं बसलेले आहेत, गुणवत्ता चांगली आहे. वा लिहायला वाचायला येण्याचं प्रमाण आपलं जवळजवळ ऐंशी टक्के आहे. या सगळ्यासाठी सुविधा देणंसुद्धा तेवढं शाळेसाठी गरजेचं आहे. यासाठी पालकांची आम्ही मिटिंग घेतली. पन्नास पालक गेल्या चार दिवसापूर्वी मिटिंग झाली, त्यामध्ये उपस्थित होते आणि त्यांनी या सगळ्यासाठी पाठपुरावा करा, आम्ही बी त्यासाठी काय गरज लागली तर आम्ही येतोय असा त्यांनी शब्द दिला. या ठिकाणी ब्याण्णव टक्के मुलं बेंबळे शाळेमध्ये हे पिछड्या वर्गाचे आहेत, म्हणजे बॅकवर्ड क्लासेस असेल का इतर समाजाचे आहेत, आणि या पुढारी मंडळीची आठ टक्के मुलं आहेत. तसा विचार केला तर यांच्याकडे संवेदनशीलता असायला पाहिजे. यांची मुलं असली तर असेल ना, यांची मुलं बाहेरच्या शाळेत शिकतात आणि मग त्या ठिकाणी दुर्लक्ष के केलं तर चालतंय, अशा प्रकारांची भूमिका होत असेल असं मला वाटतं. कदाचित गेल्या तेरा वर्षाचा संदर्भ देत असताना शाळेसाठी तुम्ही किती खर्च केला हे जर विचारलं तर शून्य येईल. आणि म्हणून म्हणावं असं वाटतंय, गावाला सांगावं वाटतंय, ही लोकं अकार्यक्षम आहेत, सत्ताधारी आणि विरोधक. यांच्याकडे आपल्याला बोलून बोलून या गोष्टी आपण आता कंटाळून गेलो. माझी विनंती आहे, या दहा दिवसात तुम्ही सुट्ट्याच्या काळामध्ये हे काम चालू करावं. टेंडर झाले, वर्क ऑर्डर त्या कॉन्ट्रॅक्टरला गेली, अनिल पाटील नगोर्लीचं एक कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आहेत असं समजलंय, त्यांच्याकडून ते काम करून घ्यायला पाहिजे. रणजित भैयाकडे आम्ही पाठपुरावा करून त्यांच्या शिफारशीनुसार सहा लाखाचं आम्ही पत्र वरचं शाळेचं, जुनं एकोणीसशे चोपन्न साली बांधलेली शाळा आता गळते, खराब झालेले पत्र आहेत, दुरावस्था आहे, ते बंद बदलण्यासाठी त्यांच्याकडून दुरुस्तीसाठी आपण निधी घेतला आहे. ते पण बिलोमध्ये टेंडर भरलं आहे, ते सुद्धा केलं पाहिजे. पहिलंच काम झालं नाही आणि परत ते आणखीन करायचं. मलाही काय भूमिका आवडली नाही सत्ताधाऱ्यांची, परंतु आपण जरी आवडली नसली तरी ह्या प्रोसेसमध्ये राहावं लागतंय, करून घ्यावं लागतंय. माझी विनंती आहे, तुम्ही सर्वजण गावचे करते माणसं आहात, समाजसेवक आहात, तुम्ही हे काम लवकरात लवकर करावं, मार्गी लावावं आणि पुढील शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांची सुव्यवस्था व्हावी, व्यवस्था व्हावी अशा पद्धतीची तुमच्याकडून अपेक्षा आहे. अधिक न बोलता मी तुम्हाला परत एकदा विनंती करतो, तुमचा जो चाललेला गोंधळ आहे तो गोंधळ कुठेतरी थांबवा. तुमच्या स्वार्थासाठी ते थांबवचाल, तुमचं स्वार्थ असेल ते थांबल, परंतु तेवढ्यात वेळ निघून जाईल आणि मग पुढच्या शैक्षणिक वर्षात त्याचा फायदा मुलांना होणार नाही. त्याच्या अगोदरच तुम्ही काहीतरी तुमचा प्रश्न मिटवा.
एखादं बिलं तटल्यानंतर तुम्ही एका संगनमताने बसता, अधिकारी तुम्हाला सांगतो आणि ते तुम्ही काढून घेता. त्याच प्रकारची इथंही भूमिका घ्या. कुणी काम घ्यायचं आहे त्याने घ्या, पण काम लवकर करा, शाळेची कामं तटवू नका, अशी एकदा विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.